मी सारिका तुमचे सर्वांचे Sarika's Creationsमध्ये मनपूर्वक स्वागत करते. सगळीकडेच गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे आणि आज आहे महालक्ष्मी किंवा गौरी आगमन. आज आमच्याही घरी महालक्ष्मींचं आगमन होणार आहे. गौरी आगमन म्हणजे सगळ्या महिला एकत्र येऊन गौराई घरात घेऊन येतात. आमच्याकडे गौराईंना महालक्ष्मी म्हटले जाते. सो फ्रेंड्स, त्याचीच तयारी सुरू आहे. इथे सुचिता आणि विद्या गौराईंना साडी नेसवत आहेत. आमची सुचिता आहे ना, ती गौराईंना साडी नेसवण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे. गौराईंनाच काही, आमचीही तयारी ती खूप सुंदर प्रकारे करून देते. छान साडी नेसवता येते तिला. सो इथे सुरू आहे सगळी तयारी. आणि ह्या बघा आमच्या घरातल्या छोट्याशा गौराई, त्यासुद्धा छान अशा नऊवारी साड्या नेसून तयार होत आहेत. आम्ही सगळ्या इथे साड्या नेसून वगैरे गौराईंचं स्वागत करण्यासाठी तयारी करत आहोत. ही बघा छोटीशी विहा आणि आमची प्राऊ किती क्यूट दिसत आहेत ना सगळ्या. सो आज आपल्या या व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आमच्याकडे गौरीचे आगमन केले जाते.
गौराईंचं आगमन होणार आहे. मोठ्यांनी छान हळद कुंकू लावून घेतलंय आणि इथे सगळ्या नटल्या. इथे स्नेहल आहे, विद्या, कावेरी, सुचिता आणि ही आमची छोटी स्वरा मस्त साडी नेसली आहे. इथे छोटीशी विहाने पण साडी नेसली नऊवारी. प्राऊ ये, प्राऊ पण मस्त साडी नेसली आहे. थोडी लांब जा प्राऊ, साडी दाखव. वाव, सगळ्या क्यूट दिसत आहेत, मस्त सुंदर.
गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करत असतो. त्यानंतर 2 ते 3 दिवसांनी ज्येष्ठा गौरीचे आगमन केले जाते. अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचे पूजन केले जाते. ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन केलं जातं. 3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात केले जाते. गौराई ही आपल्या घरात 3 दिवसांची पाहुणी असते. ती माहेरवासीन म्हणून आपल्या घरी येते, म्हणून आपण आनंदाने तिचे स्वागत करतो. गौरी म्हणजे माता पार्वती या भगवान शिवशंकर यांच्या पत्नी आणि आपल्या बाप्पांच्या माता. गौरी ही माता पार्वतीचे दुसरे नाव आहे.
भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रात ज्येष्ठ व कनिष्ठ गौरीचे आवाहन केले जाते. महाराष्ट्रामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. खास गौरी गणपतीसाठी कावेरीने छान असं बाहेर दरवाजाच्या बाहेर खूप छान अशी सजावट केली आहे. उरली छान अशी फुलांनी सजवून ठेवली आहे. गजलक्ष्मी सुद्धा आहेत. आर्टिफिशियल आणि रिअल झाडांनी सुद्धा इथे सजावट केली आहे. तोरणं वगैरे, फुलांची रांगोळी वगैरे छान असं सजावट तिने करून घेतलेली आहे. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी तर दुसरी भगवान शंकराची पत्नी पार्वती. दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. दोघींमध्ये माता पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तुळशीपासून पूजन करून गौराई घरामध्ये घेतल्या जातात. आमच्याकडेही ही पद्धत आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. सो तुळशीपासून आपण ज्या ठिकाणी आपण गौरी बसवणार आहोत तिथपर्यंत कुंकवाच्या जे ठसे असतात ते हाताने काढले जातात. आमच्याकडे लक्ष्मीची पावलेही काढले जातात, पण आमच्याकडे मोस्टली हाताचे ठसे उमटवले जातात. सो आता आम्ही सगळ्याजणी रेडी झालो आहोत गौरींना घरामध्ये घेण्यासाठी. चला आता तर मग पाहूयात की कशा प्रकारे आम्ही गौरींचं आवाहन केलं आहे ते. तिच्या आगमनासाठी कुंकवाचे हाताचे ठसे उमटवायचे आहेत. दरवर्षी स्वराच हे करते. सो हे बघा किती छान स्वराना, तिला किती आवड आहे. छान साडी नेसलेली आहे आजच्या दिवसासाठी आणि छान ती आता हे हाताने कुंकवाचे ठसे जिथपर्यंत गौरी म्हणजे बसवायचे आहेत तिथपर्यंत ती हे हाताने उमटवून घेणार आहे.
गौराईंचे आगमन झाले. हा बघा किती सुंदर मुखवटा आहे ना गौराईंचा. इथे तयारी सुरू आहे गौराईंना तयार करण्याचं. सुरुवातीलाच आम्ही साडी वगैरे नेसवून घेतल्या होत्या सुचितानी आणि आता सगळे दागदागिने त्यांना घालून घेणार आहेत आणि छान असं त्यांना सजवून घेणार आहे. बघा किती सुंदर रूप दिसत आहे ना गौराईचं. खरोखर असं वाटतं की माता पार्वतीच साक्षात अवतरली आहे का. तर चला पाहूयात पुढे की आमच्या गौराई नटल्यानंतर सजल्यानंतर कशा दिसतात ते.
एवढ्या बस झाल्या ना?
दिसतील तुम्हाला. हो, एकदम सायलेंट.
हे बघ. हा आलेला आहे नैवेद्य गौराईंसाठी. आता कावेरी सांगेल काय बनवलाय तो, सांग.
हे आहेत कानुले आणि शेवयाचा भात. कानुले आपण गूळ घालून भाजलेले आहेत आणि हे गणपतीसाठी गूळ घालून मोदक केलेले आहेत आपण.
थांब एक मिनिट. आणि दुसरा तो ठेवून घेणार आहे ती.
आणि हे आहे गौराईंसाठी बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी. आज याचा खूप मान आहे, बाजरीच्या भाकरीचा आणि मेथीची भाजी.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पाची आरती तुमच्या सगळ्यांसाठी.
सगळे जेवायला बसणार आहोत. आरती झाली छान आमची आणि आता विद्या सांगेल की जेवणात आज काय काय आहे स्पेशल बनवलेलं ते.
इथे स्पेशल बनवलेलं आहे बाजरीची भाकरी, पनीर बिर्याणी, छोलेची भाजी, बेसन जे सगळ्यांना आवडतं आणि मेथीची भाजी. तुम्ही पण या जेवायला.
काय काय आहे ते ताटामध्ये है ना? प्राऊ तू जेवली? प्राऊ जेवली नाही.
वगैरे आटपल्यानंतर आम्ही सगळे जण हौजी खेळायला बसलो.
दोन तिकीटच झाली. हो, जाऊन साहेबांनी तर
बाबांची पण लागली.
दोन नंबर काढ,
दोन नंबर येतील पहिले, अर्धे अर्धे.
त्याला
नाही नाही, तसं नाही. ज्याचे पहिली लागेल ना, 130 आहेत ना, अर्धे अर्धे होणार नाही.
30 त्याला 30,
त्याला 70,
पहिल्याला 70 कर आणि नंतर 60.
नंतरला 60.
म्हणजे दोनच बक्षीस का?
दोनच.
ओ my God.
अगरबत्त्या लावा रे.
मोरया.
ओके, पहिला नंबर काढलाय मी. 63 63.
कोण नाही.
कोण ना.
ज्याचा असेल तो ओरडेल ना. तू काय
नंबर बघतो तुम्ही. नंबर बनवला, नंबर चेंज करू.
नेक्स्ट नंबर आहे 84.
कोण नाही.
मगाशी कसा लागला होता?
पहिलाच लागला.
माय गॉड. नेक्स्ट नंबर आहे नंबर 2. कोण आहे का? नाव. ओ my God.
आता लवकर येणार नाही.
आता लवकर येणार नाही. काय 44 कोणतरी आहे ना?
कोण नाही.
43 कोणतरी आहे.
41 होता यार.
41 आहे, 42 आहे.
42 पण दिलाय.
मी 42. तिचा बीपी हाय झालेला आणि नंबर आला 83. ये गेम टफ है, ये गेम बहुत टफ है. नेक्स्ट नंबर 14.
माझा.
70 रुपये.
द्या द्या.
70 रुपये.
चला, आता बघूया 60चा मानकरी, 60ची कोण आहे?
मी काढते.
आणि आहे 5 नंबर, सिंगल नंबर 5.
मोठे.
हो का? 5 दिला होता? पुढे.
5 नंबर, पाचच होता.
सेमच ठेवला होता.
सेमच ठेवला होता.
तिने जवळ- आय, लिओ भाई, लिओ.
आहे ना, हौशीपेक्षा मजा आहे की नाही?
माझे मोठे आपले.
हौशीपेक्षा मजा आहे की नाही?
हे भारी आहे.
कचरा नाही काय ऐका ना, कचरा नाही काय.
हे घ्या. मला सगळ्यांनी bye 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 bye.
गाडी कुठे लावली विनयला विचार.
चार पाहिजे, माझी हाईट कमी आहे.
बाय.
कुठे?